काय झालं?
एकंदरीत आपण बघितलं असेल की एम I D सीमध्ये जे सेंट्रल इंडस्ट्रीला जे आग लागून तीन बागवान, चार बागवान कुटुंबातील आणि चार मंसुरी कुटुंबातील असे आठ लोकांचा या ठिकाणी मृत्यू झाला. हे मृत्यू नव्हे तर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं खून आहे असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आपण ज्या यंत्रणेला लाखो करोडो रुपये देऊन पोचतो, कलेक्टरपासून कमिशनरपासून या ठिकाणी बघितलं दोन दोन तीन तीन चार चार लाख रुपये आपण पगारी देतो, कोट्यावधी रुपये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगारीवर आपण खर्च करतो आणि हे अधिकारी कर्मचारी जर लोकांचा जीव वाचवण्यासाठी जर अपयशी ठरत असेल तर अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना सोलापुरातून हाकलून देणं गरजेचं आहे, हे या माध्यमातून सांगतो. यंत्रणेमध्ये ज्या पद्धतीने चुका झाली, यापूर्वी सुद्धा महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे प्रमुख आवटे होते, अनेक ठिकाणी आग लागली, ते जनतेची मदत घेऊन त्या ठिकाणी आज विजवण्याचे काम केले. एवढी मोठी घटना सोलापुरात कधीच घडली नाही, अशी मोठी घटना आणि एवढी मोठी हानी, जीवितहानी होणारी पहिली घटना ही सोलापुरातील इतिहासात नोंद होण्यासारखी घटना आहे. आपण बघितलं असेल की महानगरपालिकेचा जो अग्निशामक दल आहे हे अत्यंत कमकुवत पडलेलं आहे. शंभर शंभर गाड्यांचा त्या ठिकाणी मारा करण्यात आला म्हणे. अरे शंभर गाड्या जर तुम्ही व्यवस्थित जर व्यवस्थित ठिकाणी मारला असतं तर कदाचित या मंसुरी कुटुंबातील आणि बागवान कुटुंबातील आठही लोकांचा जीव वाचला असता. याला जबाबदार महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि महानगरपालिकेचे आयुक्त, महानगरपालिकेचे उपायुक्त, महानगरपालिकेचे अग्निशामक दलाच्या प्रमुखावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय सोलापूरकर गप्प बसणार नाही. आणि येत्या आठ दिवसामध्ये राज्य शासनाच्या वतीने या संपूर्ण यंत्रणेची ज्या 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 लोकांनी चुका केली त्यांच्यावर जर फौजदारी कारवाई केली नाही तर या मोठा आणि तीव्र आंदोलन सोलापूरकरांच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून.